मित्रांनो, उद्याचा रूट आहे सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, लातूर, बीड, पुन्हा नांदेड. नांदेडहून येताना हिंगोली होऊ शकतं, परभणी होऊ शकतं, जालना होऊ शकतं, वैजापूर गंगापूर होऊ शकतं, कन्नड जळगावचा रूट जर नाही झालं तर पुढच्या दोन तीन जसा हा रूट संपेल तर दुसऱ्या दिवशी आपण इकडचा कव्हर करू. जर येणं झालं तर शंभर टक्के प्रयत्न होईल. भरपूर लोक वाट बघून आहेत, गेल्या वेळेस राहिली पेंडिंग. मुली दादा आज दोन दिवस याच्यातच गेले, पुन्हा चेकिंगला नेलं होतं, आता ओके आहे, औषध वगैरे घेऊन आलो आहे. मित्रांनो, रूट सगळे होतील, पण मला असं वाटतं त्याच्या अगोदर तुम्ही सगळ्यांनी प्रयत्न करावेत. स्वतःचं पाणी स्वतः शोधलं जाऊ शकतं, त्यासाठी पुढं थोडी बरीच माहिती दिलेली, ज्या ज्या अडचणी मला फोनमध्ये लोकांनी फोन केला त्या सगळ्या गोष्टी तुम्हाला क्लिअर केलेल्या आहेत. लवकरच तुम्ही सर्वजण पाणी शोधू शकाल हे मी तुम्हाला शब्द देतो. चला मित्रांनो, व्हिडिओ डेली येत राहील, वेळ मिळत नाही त्याच्यामुळे थोडी दिलगिरी व्यक्त करतो, पण व्हिडिओ नक्की येतील. समस्या असतील तर फोन करून विचारा. चला मित्रांनो, व्हिडिओ बघा.
नाही नाही, ये- घेऊन जायला नाही फायरिंग मुळे. इकडे अडचण नाही, टाकीचं नाही आहे ते, टाकी हा टाकी काय नाही होत. नाही का? इकडे मटेरियल कोण काय करतं रे? हे एरियात आपल्याला तुमचं इथून नीट जाणार नाही. या एरियात काय नाही जात पुढं.
मित्रांनो नमस्कार, मी सुरेश गुटे ग्रामीणवाडी या यूट्यूब चॅनलवर आपलं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत करतो. मित्रांनो, भरपूर दिवस झाले व्हिडिओ बनवले नाहीत, पण आज व्हिडिओ बनवायचा आहे, कारण हाच याच बोरवर आपल्याला भरपूर काय अभ्यास करायला मिळतो, त्याच्यामुळे तुमच्यापर्यंत त्या गोष्टी पोहोचायच्या आहेत. फॉल्टी लाईन कशा असतात, लोड लाईन कशा असतात, मोकळ्या लाईन कशा असतात, थोडक्यात सांगण्याचा प्रयत्न केला आहे. वेळ माझ्याकडे फार कमी असतोय, मला भरपूर काम आहेत बघा, कांदे काढून पडलेले आहेत, कामं भरपूर येतं, सगळा ग्राउंड असतो, रूट असतो. उद्यापासून आपला रूट सुरू होतोय. सोलापूर, तुळजापूर, धाराशिव, बीड, लातूर, नांदेड, परभणी आणि येताना जालना, बीड, पुन्हा रिटर्न बीड.
किंवा त्याच्यानंतर आपला वैजापूर गंगापूर बी होऊ शकतो. जसा टाईम मिळेल, तीन चार दिवसाचा रूट आहे, याच्यामध्ये मॅक्झिमम कव्हर करण्याचा प्रयत्न करू. मित्रांनो, फार घाई करू नका. मला असं वाटतंय बऱ्याच ठिकाणी पाण्याची कमतरता सध्या जाणवते. वैजापूर गंगापूर भागामध्ये तर भरपूर प्रकारात प्रमाणात पाण्याची कमतरता झालेली आहे. आपले तिथे चार पाच पॉईंट झाले, सुपर डुपर हिट झाले. विहिरीचे एक दोन चालू आहे, त्यांना पण आता मुरुमच चालू आहे, तीस चाळीस फूट गेले, ओलावा भरपूर निघतोय, पाणी लागण्याचे चान्सेस लवकर आहेत. बाकी भरपूर विहिरी झाल्या, भरपूर बोर झाले, सुपर डुपर हिट आहेत. टेन्शन घ्यायचं नाही, प्रयोगापर्यंत आपण पाण्यापर्यंत पोहोचलेलो आहेत. तुम्ही हा प्रयोग केला तर भरपूर सुंदर होईल. मला बोलावण्यापेक्षा किंवा माझी धावपळ करण्यापेक्षा तुम्ही हा प्रयोग करणं, मागचे व्हिडिओ बघा, अडचण आली तर फोन करा, पण असा कोणत्याही टायमाला फोन करू नका ज्या टायमाला माझ्याकडे वेळ नसेल आणि मग तुम्ही नाराज व्हाल. तर नक्कीच हा प्रयोग तुम्हीच करा. येत्या काळात तुम्हाला पाण्यापासून कोणी वंचित ठेवू शकणार नाही. पाणी भाग्यात वगैरे पाहिजेच, तो भाग वेगळा, पण पाणी शोधण्यात तुम्ही यशस्वी व्हा, पाणी नक्की मिळेल. मित्रांनो बघा, बोरचा सेंटर म्हणजे बोरवेल जिथं झाला आहे तिथं आपण चेक करतोय. तारा पुढे गेल्या, पाठीमाग गेल्या, पाठीमागच राहिल्या. आता या पंपामध्ये ना सहा दहाचा पंप आहे या होलमध्ये, तो चोवीस तास चालतो, म्हणजे अजिबात अडचण येत नाही. हा दीडचा पाईप आहे, हा दीडचा पाईप एवढं प्रेशर मारतो पुढं, म्हणजे जवळजवळ एक मीटरचं प्रेशर असतं पुढं. भरपूर पाणी आता आमच्या इथं जवळजवळ साडेचार एकर क्षेत्र याच्यावर भिजतंय, म्हणजे डायरेक्ट बोरवर, विहिरीत वगैरे काय आमच्या इथं सोडायला सिस्टम नाही आहे. मी हा पॉईंट वारंवार यासाठी दाखवतो. इकडे खाली बघा, जवळजवळ दोनशे तीनशे फुटाचा खड्डा आहे. इकडे ह्या साईडला पण दोनशे तीनशे फुटाचा खड्डा आहे, इकडे पाठीमागं पण दोनशे. जे जे माझ्या गावात आले किंवा पाणी शोधक मेळावा आले त्या सर्वांना माहिती आहे की इथं काय प्रॉब्लेम आहे. फार हाईटचं क्षेत्र आहे, चारी बाजूनी खड्डे आहेत, म्हणजे खोल दऱ्या आहेत आणि इथं हाईट आहे. असं काही नसतं. लोक काय करतात, सर माझा पॉईंट वड्याच्या कडाला, तळ्याच्या जवळ, खोलगट भागामध्ये बघायला सांगतात. बऱ्यापैकी तिथं पाणी सापडत नाही. पाणी म्हणजे हे नाही म्हणत की डोंगरावर शोधा माळावर, पण असं वाटतं पाणी कुठेही असू शकतं. लोकांची ते गैरसमज झाली की बाबा पाणी एवढ्या हाईटला असू शकतं का. ज्यावेळेस हा पॉईंट झाला त्यावेळेस याला नव्वद फुटापासून पाणी निघालं, म्हणजे ऊर्ध्व स्त्री लाईन असू शकतात. म्हणजे वर भूगर्भात आलं आणि बा बा त्याला जागा मिळाली नाही शिरायला, मग जशी वर त्याला चिर मिळाली तसं वरच्या दिशेने निघालं. असं पाणी असावं, तो एक पाण्याचा प्रकार असतो. हे बारा महिने पाणी असते मित्रांनो. बघा आता आमचा भाग सध्यासुद्धा भयानक माळरानाचं क्षेत्र आहे, डोंगर भाग आहे, गवत वगैरे वाळून गेले. आधीच आमचा कांदा इकडे दाखवा, कांदा काढून टाकलेला आहे, दिसला का मित्रांनो? आता इथं हे रान नीट करून कांदा पण लावायचा आहे. चला मुद्द्यावर येऊ. ज्यावेळेस तुम्ही पॉईंट काढतायत, आता याला डायरेक्ट पॉईंट जवळ दाखवतो लाईन कशा असतात. आता आपण पश्चिमेकडून पूर्वेकडे चाललेलो आहेत. ही आहे लाईन, ही लाईन डायरेक्ट क्रॉस झाल्या तारा पाठीमागे जाऊन पुढं आल्या आणि क्रॉस झाल्या. म्हणजे ही लाईन आता ड्रॉप असावी. ड्रॉप असावी मतलब काय, म्हणजे काय झालं, त्या होलपासून पुढं ड्रॉप आहे का पाठीमागं पण ड्रॉप आहे ते एकदा चेक करू. तुमच्या लक्षात येईल ड्रॉप लाईन बोरवेल घेताना कशा चेक करायच्या. आता ही आपल्याला उत्तर दक्षिण लाईन मिळते पूर्व पश्चिम चेक केल्यावर नाही का. आता ह्या बाजूने बी चेक करू, तारा पाठीमाग गेल्या, पुढं आल्या आणि डायरेक्ट पाठीमाग गेल्या आणि जवळजवळ पाठीमागच राहिल्या. म्हणजे ही लाईन इकडे दाखवते की बाबा याच्यामध्ये पाणी आहे, तिकडून पाणी दाखवत नाही, म्हणजे सेंटरला पाणी इन झालेलं आहे. सेम दुसरं उत्तर दक्षिण चेक करताना पूर्व पश्चिम लाईन मिळते. मी बारीक सांगतोय, बारकावे लक्षात ठेवा. भरपूर पाणी शोधक याच्यात चुका करू शकतात. फॉल्टी मटेरियलवर बी आता जसं पलीकडे दाखवलंय तारा पाठीमागे जाऊन पुढं क्रॉस होतो, असं जर होत असेल तर बऱ्यापैकी ती लाईन फॉल्टी असते. जर रे पॉईंट न होता तर पॉईंट झालेला असेल तर ते तुम्ही चेक करा, एक साईडने तुम्हाला क्रॉस होतील, एक साईडने होणारच नाही. आता बघा मित्रांनो, दुसरा ऑप्शन आहे उत्तर दक्षिण चेक करताना पूर्व पश्चिम लाईन भेटली, तारा पाठीमाग गेल्या, पुढं आल्या आणि पुन्हा पाठीमागे राहिल्या. आता सेम बाजू बोरच्या पलीकडे चेक करू. आता इकडं पाठीमागे जाऊन पाठीमागच राहिल्या. आता बघा सेम उत्तर दक्षिण चेक करताना पूर्व पश्चिम लाईन मिळालेली आहे, तारा पाठीमाग गेल्या, पुढे येऊन डायरेक्ट क्रॉस झाल्या, म्हणजे लाईन याच्यामध्ये इन झालेली आहे. हा दोन्ही बाजून जर तसं दाखवलं असता तर तो लाईन मोकळी आहे. बऱ्यापैकी फॉल्टी मटेरियल जर निघाला लाल काळा पिवळा, तर येणारं ज्या लाईन असतात त्या एक एक ठिकाणी ड्रॉप होतात, दुसऱ्या बाजून त्या दाखवत नाहीत. म्हणजे बोरवेल झाल्यावर अगोदर दाखवतात, पण अगोदर त्याला चेक करताना त्या पाठीमागे जाऊन पुढंच येऊन क्रॉस होतात, तरच ती लाईन ड्रॉप आहे असं समजायचं. आणि एकदा बघा ही लाईन माझा कट झालेली लाईन येतं किंवा पाणी संपलेली लाईन येतं, डायरेक्ट क्रॉस होतोय पुढे येऊन. लक्षात आलं का? इन डिटेलमध्ये सांगतो. झालेल्या बोरवर तुम्हाला जर चेक करायचं असेल तर एक बाजून त्या क्रॉस होणार आणि एक बाजूने त्या ओपन होतील, सेम सिस्टम. तर मित्रांनो आजचा व्हिडिओ मी यासाठी बनवला होता की बऱ्यापैकी लोक लोकांना हेच कळत नाही, सर माझ्या बोरवर तर सगळीकडून तारा फिरतायत. तारा फिरतायत म्हणजे तारा पाठीमागे जाऊन पुढं आल्या पाहिजेत, क्रॉस झाल्या पाहिजेत, तर ती लाईन कट आहे. दुसऱ्या बाजूने ती लाईन तुम्हाला लोड दाखवली पाहिजे. याचे व्हिडिओ पाठीमागे जे नवीन माझे सबस्क्रायबर आहेत किंवा जे नवीन व्ह्युअर्स आहेत त्यांच्यासाठी पाठीमागे भरपूर व्हिडिओ आहेत चॅनलवर, सविस्तर माहिती दिलेली आहे. मला असं वाटतं त्या माहितीच्या आधारे तुम्ही काम करावं. क्षेत्र चेकिंगची पद्धत उत्तर दक्षिण आणि पूर्व पश्चिम. मला वाटतं कडेने जरी नाही केलं, सेंटरला जरी तुम्ही चेक केलं तुम्हाला सेंटरला सर्व लाईन मिळतील. सेंटरला खुणा करीत चालायचं, ज्या ज्या ठिकाणी तुम्हाला लाईन सापडल्यात, ज्या लाईन सापडल्यात त्या लाईनवर तुम्ही काम करायचे, त्या लाईनवर चालायचे. त्यावेळेस तुम्हाला कळेल की लाईनवर आपल्याला लोड आहे की फॉल्टी आहे, मोकळी आहे की भरलेली आहे. सेम उत्तरेकडून दक्षिण जाताना पूर्व पश्चिम लाईन मिळेल, पूर्वेकडून पश्चिम जाताना उत्तर दक्षिण लाईन मिळेल. त्या लाईनचा क्रॉस कुठे येतोय तो क्रॉस ॲक्युरेट घेऊन. आता हे बघा, आता हे लाईन पद लाईन चेक करण्याची पद्धत. आता तुम्हाला समजा इथं तारा फिरल्या बघा, आता हे तारा फिरल्या, अजून सोपी पद्धत सांगतो. ह्या क्रॉस झाल्या, आता ही सोपी पद्धत. आता आपल्याला परफेक्ट माहीत नाही कुठं पॉईंट आहे, तर तार काय करायचं, एका हातात उजव्या हातात तार धरायची सरळ बॅलन्स, आणि डाव्या हाताने तार ओढत आणायची. इथं बघा तार फिरायला लागलेली, जोरात फिरली तार. तार फिरल्यानंतर तिला पुन्हा मागे घ्यायचं, ती पुन्हा पुढे येते का नाही, दिसते का? प्रत्येक ठिकाणी चेक करतो, आली का नाही आली पुढं. आता सेम ह्या बाजूने ज्या लाईनमध्ये पाण्याचे चान्सेस असतात किंवा पाणी लोड असतं, सेम बघा ह्या बाजूने इथं हो का, इथं इथं तार पुढं आली, पुन्हा मागं नेली, ती पुन्हा पुढं आली, म्हणजे पुन्हा म्हणजे पुन्हा जागेवर आली. याचा अर्थ ही पाणी लोड आहे. आता बऱ्याच वेळा काय होतं, फॉल्टी मटेरियलवर बी तारा अशा केल्यानंतर काय होतात, इथं जातात पण पाठीमागं गेल्यानंतर पुन्हा इथं येतात. आता प्रश्न राहिला मोकळ्या लाईन तुम्हाला कळणारच येतं मोकळी लाईन कशी आहे, पण फॉल्टी लाईन शोधायची असेल तर तुम्हाला त्या लाईनवर चलून, आता ही लाईन मोकळी आहे की कशी तुम्हाला लगेच कळणार का. आता ज्यावेळेस ही लाईन सापडली त्या लाईनवर बी चलून बघायचं, एक पाऊल पुढे टाकायचं, एक पाऊल पुढे टाकल्यानंतर तारा पुढे येतील, पाठीमागे जातील, पुन्हा पुढे येत नाही प्रेस केल्यानंतर. सेम ह्या बाजूने बघू आता, म्हणजे असं हे बघा, एक पाऊल टाकलं, तारा पाठीमागे आल्या, पुढं आल्या, पाठीमागे गेल्या, थांबल्या, पुन्हा पुढे आल्या नाहीत. या बाजूने बघा तुम्हाला वेगळी प्रोसेस नजर पडेल. आता ही लाईन तर कट झालेली आहे, या बाजूने पाणी येणारा थांबलेलं आहे. हे बघा, एक तारा पाठीमाग गेल्या, पुढं आल्या, पुन्हा पाठीमाग गेल्या, पुढे येऊन क्रॉस झाल्या. इथं डबल सिस्टम होते. आता असं चालताना सिंगल होतं, असं चालताना डबल तारा पाठीमागे येऊन पुढे येतात. सेम बघा, उभं राहिलोय, एक पाऊल तारा पाठीमाग गेल्या, पुढं आल्या, पाठीमाग गेल्या स्पीडमध्ये आणि डायरेक्ट पुढं आल्या आणि क्रॉस झाल्या. याच्यामध्ये दोनदा पाठीमाग जाऊन पुढे येतं आणि शेवटला क्रॉस होतं. अशी पद्धतीने तुम्ही पाणी चेक करू शकता. फॉल्टी लाईन, मोकळी लाईन. फॉल्टी लाईनवर काय होतं माहिती आहे का, तारा पाठीमागं पहिले याला तर एक साईडने चवीच नाही होत. आता उदाहरणार्थ तुम्हाला सांगतो, ही लाईन फॉल्टी आहे हो का, तर ह्या लाईनवर चालताना आहे ना, हे चालताना तारा फिरणार नाही एक बाजूने, किती तुम्ही पाच पावलं गेले तरी बी. पण ज्यावेळेस तुम्ही बॅक चालणार, त्याच्या पुन्हा पाठीमागे जाणार, त्यावेळेस त्या तारा फुल खुलणार, खुलणार आणि पुन्हा इथून आदळणार, समजून जायचं. कधी कधी त्या क्रॉस पण होणार. दोन ऑप्शन आहेत. एक साईडला जर तारा फिरल्या नाही, एक साईडला तारा फिरल्या तर समजून जायचं ही लाईन फॉल्टी जाणार म्हणजे जाणार. आता पाणी शोधताना तुम्हाला एक संकेत सांगतो पाण्याचे. आता किती असावं, तारा पाठीमागं मी लोटल्यात, पुन्हा पुढं आल्यात, पुन्हा त्या पाठीमागे गेल्या आणि पुन्हा एवढ्या जर आल्या, हे असतं अर्धा इंच पाणी. अर्धा इंच पाणी अशा जर तुम्हाला दोन तीन लाईन मिळाल्या तर दीड इंच पाणी तयार होतं. बोरवेल घेताना प्रेशर गाडी असेल तर तुम्हाला पाणी वर दिसणारच नाही, पण ज्यावेळेस तुम्ही पंप टाकाल त्यावेळेस तुम्हाला सव्वा ते दीड इंच पाणी वर येणारं दिसेल, याच्यात काही शंका नसावी. बऱ्याच वेळा असं होतं, सोर माझा पॉईंट तो कोरडा गेला आणि दुसऱ्या दिवशी त्यात पंप टाकल्यानंतर चालला, अक्युरेट लाईनवर पडलेला, छोट्या छोट्या लाईन असणारा पॉईंट, त्या लाईन माझ्या हिशोबाने बारामाही असतात, बारामाही प्रवाही असतात. त्याच्यामुळं छोट्या लाईन शोधण्यात तुम्ही यशस्वी व्हा. फार मोठ्या लाईन मार्च एंडिंगला संपणाऱ्या, फेब्रुवारी एंडिंगला संपणाऱ्या लाईन शोधू नका.
अजून जे जे बारकावे असतील ते उद्याच्या व्हिडिओमध्ये ब- सांगेल मी. चला मित्रांनो, बाकी काही नाही, व्हिडिओ बघा. आजच्या भागात एवढंच. भेटू उद्याच्या भागात. नमस्कार, धन्यवाद.